श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळाचा अडोतीसावा वर्धापन दिन व गुरुपौर्णिमा महोत्सवाची जय्यत तयारी. श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळाच्या अडोतीसावा वर्धापन दिन आणि गुरुपौर्णिमा महोत्सवाच्या औचित्य साधून विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. अक्कलकोट येथील हे कार्यक्रम दहा जुलै रोजी साजरे होणार असून त्यासाठी अन्नक्षेत्र मंडळाने जय्यत तयारी केली आहे. या विशेष कार्यक्रमासाठी देशभरातून दीड ते दोन लाखाहून अधिक भाविक भक्त अक्कलकोटमध्ये दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यासाठी भक्तांच्या राहण्या खाण्याची विशेष व्यवस्था अन्नक्षेत्र मंडळातर्फे करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे मार्गदर्शन न्यासाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले व कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले करत असून धार्मिक कार्यक्रमात महापूजा, कीर्तन, प्रवचन, भजन आणि अन्नदान यांचा समावेश आहे. न्यासाचे सचिव श्याम मोरे आणि उपाध्यक्ष अभय खोबरे यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व यंत्रणा कार्यान्वित असून भक्तांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी स्वयंसेवकाची टीम सतर्क आहे. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधत अन्नक्षेत्र मंडळ अक्कलकोटमध्ये अध्यात्म, सेवा आणि भक्तीचा संगम अनुभवण्याची सुवर्ण संधी भाविकांना मिळणार आहे.
सालाबादाप्रमाणे यंदाही श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट या धर्मादाय न्यासाची गुरुपौर्णिमा उत्सव आणि त्यांचा अडतीसावा वर्धापन दिन ब- उद्या दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भव्य प्रमाणात साजरा केला जाणार आहे. आणि हे संपूर्ण दहा दिवसाचं धर्मसंकीर्तन सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन आणि ही उद्याच्या गुरुपौर्णिमेच्या उत्सवाचं नियोजन सन्माननीय श्री अमोलराजे जन्मेजयराजे भोसले कार्यकारी अध्यक्ष यांनी केले. आणि त्याचप्रमाणे सन्माननीय श्री जन्मेजयराजे विजयश्रीराजे भोसले महाराज संस्थापक अध्यक्ष श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट हे यांच्या कुशल नेतृ कुशल मार्गदर्शनाखाली सदरचा उत्सव संपन्न होणार आहे. आणि या निमित्त सर्व हजारो लाखो स्वामी भक्तांना या संस्थांच्या वतीने मना मनापासून शुभेच्छा. आणि उद्याच्या कार्यक्रमाच्या त्या नियोजनाबद्दल बोलायचं झालं तर उद्या कमीत कमी दीड ते दोन लाख भाविक महाप्रसाद घेणार आहेत आणि तशी जय्यत तयारी या संस्थांनी केलेली आहे. जवळजवळ चार पाचशे सेवकांच्या समवेत गावातले आणि परगावचे असंख्य स्वामी भक्त स्वयंसेवक म्हणून देखील ते कार्य करणार आहेत. दुपारी चार नंतर स्वामीच्या पालखीची भव्य अशी शहरातल्या प्रमुख मार्गावरून मिरवणूक निघणार आहे. असं एकंदर थोडक्यात सगळं नियोजन आहे. या सर्व स्वामी भक्तांनी स्वामीच्या दर्शनाचा, स्वामी पालखी निघाली त्यावेळी ते दर्शनाचा लाभ घ्यावा ही संस्थेच्या वतीने मी आपणा सर्वांना विनंती करतो. नमस्कार.
स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या अडतीसाव्या वर्धापना दिन निमित्त सर्व स्वामी भक्तांना हार्दिक शुभेच्छा. उद्या स- उद्या होणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमास जवळजवळ दीड ते दोन लाखांचा अ, भक्तगण इथं महाप्रसाद घेईल आणि त्या त्याची तयारी आपण पूर्ण केलेली आहे. अ, त्या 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 प्रसादाचा सर्वांनी भक्तांनी आदर्श लाभ घ्यावा हीच नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.